माऊलींची पिंड किती मोठी आहे लक्षात घ्या. माऊली ज्या पिंडीचं पूजन करतायत ती पिंड ध्यानात घ्या. आपण कोणी वाळूची पिंड तयार करतं, कोणी मातीची करतं, कोणी वेगवेगळ्या पद्धतीनं पिंड तयार करतं. माऊलींनी तयार केलेली ही पिंड आहे शंकराची. कशी आहे? माऊलींनी जी पिंड तयार केली त्याची वरची जागा म्हणजे स्वर्ग आहे, स्वर्गापर्यंत पोहोचलेली आहे. वरचे सगळी लोक, समुद्र पाळी आहे, समुद्र आणि ही भूमी म्हणजे काय, त्या पिंडीच्या भोवतालची जागा आहे. पिंड देखा, अशी पिंड तुम्ही पहा. अजून काय, शेषासारखी बैसका. शेष म्हणजे काय, खालची लोक सगळी घ्या. अतल वितल सुतल तलातल रसातल महातल आणि पाताळ. आणि पाताळामध्ये शेष आहे. पाताळामध्ये कोण आहे? शेष आहे. आणि तो शेष म्हणजे भगवान शंकराची बैसका, त्या पिंडीची जी खालची जागा ज्याच्यावर पिंड ठेवली, ज्याच्यावर पिंड आपण नंतर ठेवली, त्या पिंडीच्या खालची जागा, ज्याला आपण काय म्हणतो, पाया म्हणा, खालची भूमी म्हणा, त्याचं फाउंडेशन म्हणा, बरोबर ना? त्याच्या पिंडीच्या खालची जागा म्हणजे कोण आहे? शेष आहे. शेष म्हणजे, कारण शेष पाताळात आहे, पाताळातला शेष खालची जागा आहे, म्हणजे सगळे लोक खालचे आले. माऊलीची पिंड किती मोठी आहे. वरचे सगळे लोक म्हणजे वरची जागा, भोवतालची जागा म्हणजे पृथ्वी संपूर्ण, आणि खालची जागा म्हणजे खालचे लोक संपूर्ण. याला म्हणायचं त्रैलोक्य. याला काय म्हणायचं? त्रैलोक्य म्हणायचं. आणि अशी त्रैलोक्यामध्ये विस्तारलेली ही पिंड आहे. शेषासारखी बैसका जो आधार तिही लोका. अशा प्रकारे या तिन्ही लोकांना आधारभूत असलेली आमची पिंड आहे. अशी महादेवाची पिंड आहे. अशी महादेवाची पिंड आम्ही पाहिली. लिंग देखिले देखिले त्रिभुवनी विस्तारिले. असे भगवान शंकराचं हे लिंग, लिंग म्हणजे चिन्ह, स्वरूप असा अर्थ आहे. असं हे महादेवाचं संपूर्ण स्वरूप, ही मूर्ती आम्ही पाहिली आमच्या ज्ञानाच्या आणि भावाच्या दृष्टीने. अशी महादेवाची पिंड आम्ही पाहिली. विठ्ठल. ऐका, लिंग देखिले देखिले त्रिभुवनी विस्तारिले. त्रैलोक्यामध्ये अशी विस्तारलेलं हे भगवान शंकराचं स्वरूप आम्ही पाहिलेलं आहे, आम्ही पाहिलं, असं ज्ञानोबाराय बोलतायत. आता ऐका, <clears throat> पिंड कोण आहे, केवढी, कशी, हे सगळं माऊलींनी सांगितलं, हे स्वरूप सांगितलं पिंडीचं. अशा पिंडीची आम्ही पूजा केली म्हणतात माऊली. आता माऊलीची पूजा कशी आहे थोडक्यात सांगतो ऐका. ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही अशी अशी पूजा केली. आपण पूजा करताना काय करतो, अगोदर अभिषेक घालतो. अभिषेक म्हणजे स्नान घालतो. ज्ञानोबारायांनी सुद्धा अगोदर काय केला, अभिषेक घातला. विठ्ठल विठ्ठल.
बोलू नका ना जरा, शांत राहा ना. हॅलो हॅलो. माऊली म्हणतात अशा भगवान शंकराच्या पिंडीला आम्ही अभिषेक घातला, स्नान घातलं. मग कशाने? आता पिंड जर एवढी मोठी आहे, ही त्रैलोक्यात विस्तारलेली, तर या पिंडीला स्नान काय घालायचं? आपल्या हातातल्या तांब्यानं, आपल्यासारख्या तांब्यानं स्नान घालणं शक्य आहे का? नाही. मग माऊलींनी या पिंडीला अभिषेक घातला कसा? मेघधारी स्नपन केले. माऊली म्हणतात आम्ही या मेघाच्या धारांनी, सुरूच आहे सध्या पाऊस असं समजूया आपण, माऊलीचा अभिषेक करायलेत या मेघधारांनी, या मेघवृष्टीने या भगवान शंकराच्या पिंडीचा अभिषेक सुरू आहे. ज्ञानोबाराय घालतायत, लक्षात घ्या. म्हणून मेघधारे स्नपन केले, या मेघाच्या वृष्टीने आम्ही अभिषेक घातला. अजून अभिषेक झाला, आता पुढं काय फुलं वगैरे व्हावे लागतील ना. माऊली श्रीमंत आहेत, माऊलींना फुलं कोणती भेटली आहे का? तारा पुष्पी वरी पूजिले. आकाशामध्ये असणारी सगळी तारे त्याचीच फुलं आहेत म्हणतात ज्ञानोबाराय. आणि त्या तारे म्हणजे काय आहेत? तुमची फुलं आहेत. त्या ताऱ्यांनी ज्ञानोबारायांनी फुलं वाहिली, ते फुलं वाहिली. तारा पुष्पी वरी पूजिले. बरं, आता फुलं वाहिले, त्यानंतर फळ तर अर्पण करावं लागेल ना एखादं फळ देवाला म्हणून. मग फळ कोणतं वाहिलं? चंद्रफळ ज्या वाहिले. आकाशामध्ये असणारा चंद्र एक फळ आहे म्हणतात माऊली आमचं, आणि ते फळच काय आहे तुम्हाला आम्ही वाहिलेलं आहे. चंद्रफळ ज्या वाहिले, आम्ही चंद्रफळ तुम्हाला अर्पण केलं, वाहिलं. अजून ज्ञानोबाराय सांगतात आता आरती राहिली. आता काय राहिले? आरती. नाहीतरी वेळ झालेलीच आहे, आता आरती करायची. मग आरती माऊलींची आरती आहे हे. आपण जसं आपल्या आरतीनं दिवा पेटवून वगैरे आरती करतो, माऊलींची आरती कोण आहे? ओवाळिले रवी दीपे. रवी हाच दीप तयार केला आणि रवी सूर्यरूपी या दिव्याने आम्ही आमच्या या भगवान शंकराची, की जे शंकर त्रैलोक्यात विस्तारलेत, अशा शंकराची आरती करतोय. लक्षात घ्या, सूर्याचं उगवणं मावळणं, उगवणं मावळणं हे जे आहे ना, भगवान शंकराची आरती सुरू आहे. विठाला विठाला. आता नैवेद्य अर्पण करायचं आहे. आत्मनैवेद्य समर्पिले. आम्ही आमचं आत्मत्व जीवत्व प्रदान केलं शंकराला, हाच नैवेद्य अर्पण केला. आमचं जीवत्व खाऊन टाका, आमचं जीवत्व खाऊन टाका. आत्मनैवेद्य समर्पिले. ब्रह्मानंदी मग वंदिले, मग वंदन केलं. जीवत्व गेलं की शिवत्व येतं, आणि शिवत्व आल्यामुळं ब्रह्मानंद झाला. ब्रह्मानंदी मग वंदिले, ब्रह्मानंदाने वंदन केलं.
ज्योतिर्लिंग मग ध्याईले, असं भगवान शंकराचं प्रकाशमय असणारं हे लिंग, हे ज्योतिर्लिंग, याचं आम्ही असं ध्यान केलं. ज्योतिर्लिंग मग ध्याईले कोणी ज्ञानदेवी हृदयी, इथं भाव आहे. असं आमच्या हृदयामध्ये हे भाव घेऊन या भावाच्या चक्षुने, या दृष्टीने अशा पद्धतीने व्यापक असणारी ज्ञानोबाराय भगवान शंकराची पूजा करतात. ज्ञानेश्वर.